नमस्कार, सोनालीच्या स्वयंपाकघरामध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत दिडकीच्या शेंगांची भाजी कशी बनवायची. ह्या शेंगा मी बाजारातून आणलेल्या आहेत, 250 ग्रॅम इतक्या आहेत या. ह्या शेंगा मी काल रात्रीच धुवून ठेवल्या आहेत, कारण ह्या शेंगा मोडल्यानंतर धुवायच्या नाहीत. कोणतीही भाजी असो किंवा फळभाजी असो, ही मोडल्यानंतर त्याला धुवायची नाही, त्यातून जीवनसत्व निघून जातं. त्यामुळे मी रात्रीच ह्या शेंगा स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून नितळत ठेवल्या होत्या. त्या आता पूर्ण कोरड्या झाल्या आहेत. आता आपण त्या छोट्या छोट्या साईजने मोडून घ्यायच्या आहेत. काही वेळा मी असं बघितले की ह्या शेंगा विळीने चिरल्या जातात, पण असं न करता आपण अशा पद्धतीने ह्या मोडायचे. त्यामुळे काय होतं, त्यातील अशा नारा आहेत, अशा नारा असतात त्या निघून जातात आणि शेंगा शिजण्यास पटकन मदत होते. आणि जर आपण ह्या चिरल्या विळीने तर काय होतं, यातील नारा निघत नाहीत. त्यामुळं ते आपल्याला ज्यावेळी आपण ते खातो ना त्यावेळी असं तोंडात त्या नारा अशा अडकल्यासारख्या होतात. त्यामुळे हे असं मोडायचं आहे, अशा नारा निघतात. ह्या अशा पद्धतीने ह्या शेंगा आपण सगळ्या शेंगा मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता मी सगळ्या शेंगा अशा छोट्या छोट्या साईजने मोडून घेतलेत. आता आपण या शेंगा आपल्या भाकरीच्या तव्यामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे तेल घालून. चला तर मग शेंगा भाजून घेऊया. भाकरीचा तवा तापलेला आहे. आता आपण या दिडकीच्या शेंगा यामध्ये घालायच्या आहेत. ह्या शेंगांना तांबूस रंग येईपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. आता मी थोडं तेल घालते यामध्ये भाजण्यासाठी. एक अर्धी पळी होईल तेवढं तेल घालायचं आहे. आता मस्त सोनेरी रंग येईपर्यंत या शेंगा भाजून घेऊया. जास्त करपू द्यायच्या नाहीत आणि काळ्याही पडू द्यायच्या नाहीत. तुम्ही बघू शकता. त्यासाठी तवा चांगला पहिला तापवून घ्यायचा आणि मगच यामध्ये शेंगा टाकायच्या. त्यामुळे शेंगा पटकन भाजल्या जातील. एकसारखं हलवत राहायचं. तुम्ही बघू शकता सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतले आहे शेंगा. जास्त त्याला काळपट होऊ दिलेलं नाही आहे. बघू शकता तुम्ही थोडे थोडे डाग पडले त्या शेंगेवरती. हे बघा.
जास्त करपल्या ना तर भाजी नाही चांगली होत. आता आपण या शेंगा काढून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी या शेंगा भाजून घेतल्या आहेत. आता आपण शेंगेला फोडणी देऊन घेऊया. कढई तापत ठेवली आहे. आता त्यामध्ये एक छोटी पळी मी तेल घालते. फोडणीसाठी जास्त साहित्य नाही लागत याला. एक छोटा मध्यम आकाराचा कांदा चिरलेला आणि शेंगदाण्याचा कूट. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपलं तेल तापलंय. आता आपण हा मध्यम आकाराचा चिरलेला कांदा यामध्ये टाकू. कांदा चांगला भाजेपर्यंत त्याला परतत राहायचं. तुम्ही बघू शकता कांदा छान भाजलाय, कांद्याला सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण ह्यामध्ये छोटा एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि शेंगदाण्याचं कूट. आपल्या शेंगा जितक्या असतील ते अंदाजाने आपण शेंगदाण्याचं कूट यामध्ये टाकायचं आहे. मी सगळा टाकते. हे भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचा कूट मी तेलामध्ये कसा भाजलाय आणि चटणीसुद्धा. मगाशी आपण ज्या शेंगा भाजून घेतल्या होत्या तव्यामध्ये, त्याच तव्यामध्ये थोडं मी पाणी ओतलं होतं, कारण तवा गरम होता, त्यामुळे पाणी गरम झालंय. आता यामध्ये आपण ह्या दिडकीच्या शेंगा टाकायच्या आहेत. त्याला झाकण लावूया. एक 2 ते 3 मिनिटात या शेंगा शिजतील. अधूनमधून या शेंगांना असं परतून घ्यायचं आहे, त्यामुळे त्या खाली नाही डसणार. शेंगा शिजत आले, पण अजून एक 5 मिनिटं अशाच राहू द्यायच्या. तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा मस्त शिजलेत. शेंग शिजली आहे. आता आपण गॅस बंद करू.
गॅस बंद केल्यानंतर थोडी कोथिंबीर मी वरून टाकते, त्यामुळे कोथिंबीरचा जो रंग आहे नैसर्गिक तो आहे असा हिरवागार राहील. तर आपली दिडकेची शेंगांची जी भाजी आहे ती खाण्यासाठी रेडी आहे, तुम्ही बघू शकता. तर खाण्यासाठी तयार आहे मस्त गरमागरम दिडकेची शेंगांची भाजी आणि भाकरी. ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.